कपिल पाटील फाउंडेशनच्या वतीने शहापूर तालुक्यातील डोळखांब परिसरातील कळभोंडे ग्रामपंचायत हद्दीतील आदिवासी समाजातील मुलांना शिक्षणासाठी प्रोत्साहन व आधार देण्याच्या उद्देशाने कपिल फाउंडेशनच्या माध्यमातून शैक्षणिक साहित्य वया व वा खाऊचे वाटप करण्यात आले यावेळी माजी केंद्रीय राज्यमंत्री कपिल पाटील साहेब यांचे सहाय्यक नंदकुमार कापसे भाजप सोशल मीडिया शहापूर तालुका अध्यक्ष अतुल भोईर अलबोंडे ग्रामपंचायतीच्या सरपंच जया वाघ चंद्रकांत दुपारी राजू भला रघु भला यांच्या हस्ते आदिवासी विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य व वा खाऊचे वाटप करण्यात आले तसेच मोठ्या संख्येने उपस्थित राहिलेल्या गावातील नागरिकांना माजी केंद्रीय राज्यमंत्री कपिल पाटील यांचे स्वीय सहाय्यक नंदकुमार कापसे यांनी केंद्र शासनाच्या व राज्य शासनाच्या विविध योजनांची माहिती नागरिकांना दिली कपिल पाटील फाउंडेशनकडून आदिवासी कुटुंबातील मुलांना शैक्षणिक साहित्य व खाऊ मिळाल्याने त्यांच्या चेहऱ्यावर समाधानाचे हास्य पडले होते न्यूज रिपोर्टर दीपक चंदे मशाल न्यूज नेटवर्क काही ना काही काम मतदारसंघात ठेवली प्रत्येक चक्कर मारली प्रत्येक चक्रीत काही ना काही नव्हते प्रत्येकाच्या सुख दुख देत नसतो कुणाला हे त्रिताळ असते त्याचे त्यालाच करून खा नाही फक्त आलं गेलं आणि समजलं तर एवढं होतं म्हणून आम्ही करतो आता लाजेवाडी पाटीलवाडी आणि पुढची वाडी तिन्ही वाड्या जाणार आहेत मध्ये भेट केलं होतं अजून वेड व्हा असं प्रत्येक मतदारसंघात त्या प्रत्येक आदिवासी पाड्यामध्ये जाऊन लोकांच्या अड्या अडचणी करून घ्यायची समजून घ्यायच्या प्रत्येकाला काही काम असेल ते करायचंय आणि ते आयुष्यामध्ये म्हणून आपल्या एक थोडं विद्यार्थ्यांना व्हाय पण वाटायच्या हे आरे आम्ही आपलं येत आहे तरी मी सरपंच सांगतो की त्यांच्या हाताने सर्व विद्यार्थ्यांना व्हाया देण्यात याव्यात दोन शब्द तुमच्या काय अडचणी असेल तर सांगा आता आपल्याला की लाडली बहीणचे सगळ्याला पैसे येत असतील काही जर ज्यांचे येत नसतील त्यांनी सगळ्यांना जाऊन केवायसी करून आपल्या आतून गोयरे झाला गोळ खामचा त्यांच्याकडे जर हे देखील करून त्याच्या ते सुद्धा करून कुणी राहिला असेल चुकून तरी त्यांचे सुद्धा भेटतील आता परत मार्च पासून एकवीस रुपये झाले तर किती महिला नाही तर येतात सगळ्यांना काहीच राहिले त्यांचे के वायसी करून घ्या तेवढे दोन दो शब्द बोलतो आणि आता भया वाटायचा कार्यक्रम चालू करतो जास्त स्कीम सी अपूर्ण अंगणवाडी सेविका पुढच्या महिला प्रचार गट आहे कुठे तुम्हाला काय करते ठरवा तिथे आपण तीन महिन्यांनी तरी आपण लक्षात इथे बघू सगळ्या देशभर कार्यक्रम चालू आहे हा सुद्धा आपल्या पाटीलवाडीमध्ये करू तिथे सुद्धा मी पूर्ण सहकार्य करेल आणि अंगणवाडीचे जे सेविका आहेत त्यांना सुद्धा पुढच्या आहे आत्ता इथे नाहीत भेटून आपण इथे कसं करता येईल आणि लाडली बहिणी जेवढे